हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. आमचा चाललाय स्वयंपाक. आम्ही मस्तपैकी असं छान घट्ट बेसन केलंय गावठी पद्धतीचं आणि आता ते मस्त थापून घेणार आहे. मावशी म्हणल्या चला मी पण रेशमा थापू लागते. <laughs> अजून मस्तपैकी अजून एक भाजी करायची हा का तर लय झालं मावशी.
हो का?
हम्म.
करू कमी.
हा तेवढं पातळ थापायचं छान छान. तवर आमच्या सासूबाई म्हणल्या सकाळ धरणं नाव त्या व्हिडिओमध्ये तुम्ही घ्या उरकून. हा सकाळ धरणं तुम्ही सकाळी व्हिडिओ काढत होतो आम्ही तेव्हा तुम्ही बाहेर फोनवर बोलत होता.
कुठं गेलते मी सकाळ?
<laughs> तुमचा काय फोनच व्हायना. 8 मिनिटाचा व्हिडिओ झाला, 9 मिनिटाचा व्हिडिओ झाला, तुमची काय फोनच ठेवा ना. म्हणलं जाऊन द्या आता त्या फोनवर बोलतात. मग मी आणि मावशीने आमच्या दोघीचाच काढला.
असू दे बाया.
आणि परत ना मग दुपारी बापू जर माझं बापू चाललं होतं रानात, मग बापूला म्हणलं काय काम आहे आज, लाईट नाही काय नाही काय नाही. म्हणलं इथं लय राजी तारास देते म्हणून मी बाबळे खाली जाऊन झोपणार आहे.
आता काय मी त्रास दिला बाया?
मोबाईल घेता सारखं ना.
तुमच्या बहिणीला विचारा की मी काय त्रास बोलली का तरी?
होय मोबाईल घेतात दे इकडं मोबाईल दे इकडं.
कुठं मी मोबाईल कशाला संध्याकाळचं संध्याकाळचं कवा बघते तुम्ही.
मग गेलं म्हणलं मस्तपैकी इऱ्याची पिशवी घेऊन गेलं होती ती थोडी. म्हणलं आता लाईट येते मग आता संध्याकाळच भिजवायचे त्यांना.
हा.
धन टाकलं.
मग म्हणलं मी 5 वाजता निवांत उठून 2 बादल्या इऱ्या घालायच्या फक्त मला, पण तवर आराम करणार नाही.
कोथंबीर. धन बी नेलता अगं लावायला.
लावायचं नव्हतं ते वाप हे आधीच करून ठेवलं सगळं.
फेकाय. होय.
टाकायचं नुसतं.
नुसतं इसकाटायचं होतं.
नुसतं टाकायचं, हा इसकाटायचं आणि भिजवायचं
हं.
हा. चालल्यात बाजरीच्या भाकरी, थापी वड्या, नंदुबाईला जेवण बरं का.
अशा प्रकारे.
सकाळी धपाटी केली आणि आता म्हणलं
हम्म.
म्हणते आणि तुमच्यात काय तसलं पंचायत जेवण, बाकीच्यात काय काय असतं तुम्ही करा तसलं आणि रोजच काय धपाटी खाता.
आता नाही आपलं साध्या पद्धतीनं गोड नाहीत खात.
जुनी पद्धत आहे ही.
हा.
आम्हाला असलंच आवडतं
होय. असलंच आवडतं.
आणि आवडीचा
असलंच घातलं या आयांनी करून आमच्या, त्याच्यामुळं आम्हाला तसलंच आवडतं.
पहिली सगळी बेसन भाकरी कांदवणी तसलीच खायची सगळी.
हा.
असं काहीतरी काहीतरी करायचं जुन्या पद्धतीचं आपलं.
मग काय
लय तेलकाट मेलकाट दिवाळी तर हाय तर कोणी खायना.
आता आईच्या जाग्यावर भाऊजया घालत्यात करून धपाटी आणि थापी वड्या.
आता नको बाय तुम्हाला तरी कोण्या घालायचं करून तुम्हाला.
मागाशीच मला आठवण आली. म्हणलं आई थापी वड्या कर.
पसरून थापा मावशी कडपर्यंत म्हणजे पातळ होईल.
हा. म्हणलं तू म्हणलं नाही थापी वड्या करायच्या.
हम्म.
म्हणलं आई बी थापी वड्या करायची म्हणाला. म्हणलं तर जाऊ द्या, करत्यात तर करून द्यावा
गोवा
नाही म्हाताऱ्याला ना असलं सगळं आवडायचं.
म्हणलं.
लय आवडायच्या म्हणायच्या गोड झाले या.
अगं जात्यावर डाळ दळू लागायची.
आणि त्यांना ती ही लय आवडायचं मिठाचं, म्हणजे कारलं फक्त त्या तेल आणि मीठ टाकून तव्यात तळायचं.
हा. हा. थापी वड्या करायच्या म्हणलं आणि बेसन पीठ नसलं का ते हरभरा भरडलेला असायचं की लगेच डाळ की लगेच लगेच दळायची.
हम्म. भिजाय. हम्म.
जात्यावर दळून थापी वड्या.
हम्म.
म्हाताऱ्याला आमच्या वडापाव पण लय आवडायचा.
बापू म्हणले हं,
कुणी आणलं तरी आधी वडापाव म्हाताऱ्याला
लगेच. हा. हा.
असायचा एक वडापाव.
लय तसलं असायचं आवड असायची.
चालला.
घाऱ्या करायच्या आणि रताळ घालून घाऱ्या करायच्या अण्णांना चावाना म्हणून घाऱ्या असायच्या म्हणायची मऊ होत्या त्या
हो. हम्म.
हम्म.
घाऱ्या.
कसं असतं कुठलं केलं धरलं.
आमच्या आत्यांचे बी कापणे ही लय मऊ मऊ असते, ते चांगल्या करते आत्या बी आमची.
आमच्याच राहिल्यात बाया, कापण्याच केल्या नाही त्या.
आमची सासूबाई.
आता आता तुम्हाला कापण्या खायच्यात का?
खायच्या ते की कवा करायच्या.
हा ही का डबा उघडा नाही मग तुम्ही? होय, हा ही डबा का उघडा नाही तुम्ही अजिबात?
हो करा. जुनं झाल्यावर खायचं आता.
आम्ही दोघी बी लय हे करायचं असलं दिवाळीचं. आमची सासूबाई मी पण लय दिवाळीचं दोघीनं मिळून करायची.
आमचं पण चलतं बाया. मोबाईल लय हालतोय का
हालू नको की,
परत
त्यांना त्रास होतो बघायला.
डोळ्याला त्रास होतोय परत म्हणते आणि माझंच काम थांबावती.
मग काय तर एकट्यावर बघते ते की उलतांड्यावर बघते ती बघते ती, त्यांना परत न ती त्रास हलवायचा.
मग काय तर.
असू द्या मैत्रिणीनं बरं का, या वड्या खायला मस्तपैकी वड्या केल्या ते. आणि आपलं चाललंय स्वयंपाक.
आता त्या कवा यायच्या इतक्या लांब वड्या खायला.
आणि तुम्हाला सांगू का आमच्यात कारलं कसलं केलंय, एकदम भारी कारलं, भरलेलं कारलं केलंय,
ती ती द्यावं इकडं
कवा यायची
भरलेलं
मिठाचं
इतक्या लांब.
बिना तिखटाचं, हिरव्या
काय देऊ?
उलताना
मिरचीचं सगळं कच्चं सामान घातलंय आणि नंतर न मिरची टाकली, या हिरवी मिरची टाकून मस्त कारलं केलंय.
दे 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 दे
भाकर जरडी मावशी द्या, असू द्या. चला भाकरी भाजाच्यात अजून असू द्या, आत्या थापत्यात. त्याच्यामुळं कसा वाटला एक छोटासा आपला व्हिडिओ मस्तपैकी. आणि बाहेर हाय मस्त आमचे राखणदार बसलेत सगळे, चार कोपऱ्याला चार झोपलेत, आराम चाललाय. आम्ही जवळ जागा आहे तवर त्यांचा आराम असतो, मग आम्ही झोपलो की ते जागे असतात. असं असतं आमचं काम.
जागे हम्म.
काय चाललंय?
पलट्या पलट्या चालल्यात पलट्या.
आ इकडं इकडं नाही, आराम झोपलाय बघा.
या या इकडं या.
बघा त्याला म्हणजे बोललेलं सुद्धा मी कळा नाही, इतकं त्याचं हे आहे, म्हणजे तो इतकं गाढ झोपलाय. इतकं गाढ झोपल्यावर कसं व्हायचं?
बघतय का?
डोळा हलावतोय नुसता. आणि इकडं असतील बघा, दिसली का इकडं त्या दरवाजात नाही, इकडे एक झोपलाय निवांत असतात. आम्ही जवळ जागा तर असं म्हणते हिचं काय चाललंय.
झोपतात आणि पुन्हा राखण करतात, रात्रभर राखण करतात.
मग कुत्री डेंजर आहेत, पण साधे ह्याच्यावर जाऊ नका.
कुत्रीला
कुणाची बॅटरी लागली तर रात्री कसं?
कसली पळायची, लय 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 येडी ती. नाद नाद नाही करायचा कुत्र्यांचा आमच्या.
लय करते ती वाचकिरण.
आम्ही चियार त्यासाठी चियार पाळले ती चियार.
चारीची चारी पळाली का नाही बॅटरी?
एक गाडी तिकडून आली आणि चारी माग पळाला, ती गाडी सरळच पुढे गेली.
ती चारीची चारी बी माग.
ती मध्ये थांबलीच नाही, कोण होत ते सुद्धा बघितलं नाही. ती गाडीच उभा राहिली नाही. तिकडून आली आणि कुत्री मागं ती गाडी पुढं. पार त्या तिकडून निघाली आणि मी तिकडून येतो तर ती गाडी गेली सनाट.
रात्री लोंढेबाई आल्या तेव्हा नाही बॅटरी घेऊन आलते तर चारी कुत्री त्यांच्याकडे
दिवसा दिवसाच
येत्यालाच बघा, त्यांचा टायमिंग झालाय आता.
पळत गेली.
नाही, ती गेले ती आज.
कुठं
ती बिगर वळखच माणूस आलं ना
आज कुठे गेली काय ना.
गेलेत का?
लय पळते ती जोरात.
हा
होय, बर बर, गेली तरी येतात. असू द्या, बाय सगळ्यांना, गुड नाईट,
हा.
झोप असत.
शुभरात्र.
छान आपली कॉमेडी मस्तपैकी व्हिडिओ.
आपला हसत खेळत बोलत असं सगळी राहा, सगळी वागा, सगळी राहा.
हा.
सगळ्यांना शुभेच्छा संध्याकाळच्या. आणि कसं असतं, सगळी हसत खेळत राहा आणि अशी सगळी बोलून चालून मन मोकळं करून दिवस घालवायचा.
दिवाळी.
एक एक आलेला दिवस, आजचा दिवस उद्या नाही, उद्याचा दिवस परवा नाही.
मग काय.
असं हसत खेळत सगळ्यांनी घालवायचा वेळ.